नमस्कार. श्रीमान योगी रणजित देसाईंचं मी वाचायला घेतलं. प्रस्तावना नरहर कुंदरकर यांची आहे. शिवाजी महाराजांचं इतकं उदात्त त्यांनी वर्णन केलेलं आहे, पण प्रत्येक वेळेला खटकलं म्हणजे ते कुठेही त्यांनी महाराज किंवा छत्रपती वगैरे न लावता जसं काय आपण एखाद्या सहज व्यक्तीला बोलतो तसं शिवाजी शिवाजी असा उल्लेख केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे खटकलं म्हणजे म्हणजे मला तरी माहीत नव्हतं. माझ्या एक दोनदा आम्ही राणा प्रतापच्या संग्रहालयात वगैरे भेटायला गेलो होतो, त्यावेळेला तिथे दोघा तिघांनी असं त्या गाईडने म्हणताना ऐकलं होतं, पण एवढं डोक्यात गेलं नव्हतं. पण ह्या पुस्तकात लिहिलेलं आहे की शहाजीराजेंनी ते रजपूत क्षत्रिय असल्याचं त्यावेळच्या सरकारकडून त्यांनी ते त्याबद्दल अगदी शिक्कामोर्तब करून घेतलं होतं. मग रजपूत जर क्षत्रिय होते तर मग भोसले कसे, ते काही मला लक्षात आलेलं नाही. पण बाकी इतकं सुंदर हे केलेलं आहे. आणि पहिलं वाक्य त्यांचं मला खरंच जाणवलं की शिवाजी महाराजांपेक्षा औरंगजेब त्या मानाने सुदैवी, कारण त्यांना यजुनाथ सरकारसारखा चरित्र लेखक मिळाला. म्हणजे रणजित देसाईंनी श्रीमान योगी लिहेपर्यंत त्यांचं चरित्राचं वर्णन व्यवस्थित झालं नव्हतं, ह्याच्यावरून दिसतं. शिवाजी महाराज अष्टपैलू, अष्टावधानी होते, अतिशय चांगले राज्यकर्ते, थोर सेनानी, प्रजाध्यक्ष, धर्माभिमानी, परधर्म सहिष्णू, चारित्र्यसंपन्न, दूरदृष्टी असा जाणता राजा दुसरा नाही. म्हणजे किती त्यांच्यामध्ये गुण होते बघा. ते कठोर होते पण क्रूर नव्हते, साहसी होते पण आततायी नव्हते. महाराज धार्मिक होते पण धर्मभोळे नव्हते, व्यवहारी होते पण ध्येयशून्य नव्हते. स्वप्न वास्तवात उतरण्यासाठी कठोर वास्तववादी होते. विजयनगरसारखे हिंदू साम्राज्य वैभवाच्या शिखरावर असताना मुसलमानी आक्रमणाच्या सामान्य धक्क्याने नामशेष झाल्याची नोंद ज्या इतिहासात आहे, त्याच इतिहासात पुरंदराच्या तहाने धुळीस मिळालेल्या राज्याला त्याच धुळीतून परत उठवण्याचे सामर्थ्य असलेला छत्रपती म्हणून महाराजांची नोंद आहे. शिवाजी महाराज स्त्रियांच्या अब्रूंच्या बाबतीत फार दक्ष होते व ते स्वतः विलासी नव्हते.
त्यांनी आपल्या राज्यात देवळे, स्त्रिया, गायी, ब्राह्मण यांना उपसर्ग पोचू नये याची ताकीद, सक्त ताकीद दिली होती. शत्रूंच्या बायकांना ते सन्मानपूर्वक वागवण्याची त्यांची प्रथा तर खाफी खान <coughs> यांनी वर्णन केलेली आहे. हे खूप सुंदर वर्णन शिवाजी महाराजांचं लिहिलेलं आहे. फक्त मला ते त्यांच्या वडिलांनी म्हणजे शहाजी महाराजांनी ते क्षत्रिय, रजपूत क्षत्रिय आहेत हे सिद्ध केलं होतं सरकार दरबारी. हे मला पहिलं वाचनात आलं. तुम्हाला माहीत होतं का की शिवाजी महाराज हे रजपूत क्षत्रिय शहाजी महाराजांचे पुत्र आहेत? आता त्याचा आणि भोसलेचा काय संबंध आहे मला माहीत नाही. म्हणजे भोसले रजपूत क्षत्रिय कुटुंब आहे का हे मला माहीत नाही. आता पुढे वाचता वाचताना कळेल. जे जे वाचत गेलं की आपल्याला काहीतरी कळतं सुद्धा, काही कुठेतरी कन्फ्युजन पण होतं. पण छान वाटलं पुस्तक वाचत घ्यायला. आता खूप पानं आहेत, हळूहळू वाचेन. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे.